आणि सांगताना आनंद वाटतो, एक कोटी तीन लाख महिलांच्या खात्यामध्ये, त्या खात्यात यायच्यात काळजी करू नका, प्रत्येकाच्या खात्यात पैसे.
भाऊबीज भेट म्हणजे ॲडिशनल बोनस दिवाळीचा हा दिला जात असतो. दिवाळीच्या आधी तो बोनस हा त्यांच्या खात्यामध्ये जमा व्हावा, जेणेकरून खऱ्या अर्थानं ती जी भाऊबीज भेट जी शासनाकडून दिली जात असते.
एक तासात लाडक्या बहिणींना दिवाळी बोनस जमा होणार, मुख्यमंत्र्यांनी आदेश दिला. लाडक्या बहिणींना अखेर लक्ष्मी पावली. पाच मिनिटापूर्वी मुख्यमंत्र्यांनी अर्जंट आदेश दिला. एका तासाच्या आत सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यात दिवाळी बोनसचे पाच हजार पाचशे रुपये जमा होणार. तब्बल एक कोटीहून अधिक महिलांच्या खात्यामध्ये पैशांचं वितरण सुरू केलं आहे, अशी माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली. लाडक्या बहिणींची दिवाळी सर्वात जास्त गोड करण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी एका तासामध्ये सगळ्या बहिणींच्या खात्यात दिवाळी बोनस जमा करण्याचे कडक आदेश बँकांना आता दिले आहे. रात्रंदिवस बँका सुरू ठेवा, पण लाडक्या बहिणींचे पैसे द्या, असे कडक आदेश दिल्यामुळे आता थोड्याच वेळात लाडक्या बहिणींच्या खात्यात दिवाळी बोनस जमा होणार. आता ज्या ज्या बहिणींच्या खात्यात सप्टेंबरचा हप्ता मिळाला होता, आता त्याच खात्यामध्ये दिवाळी बोनसचे पाच हजार पाचशे रुपये एका तासात जमा होणार. तुम्ही मोबाईल हातात धरून फोन पे, गुगल पे चेक करा, पैसे जमा झाले आहेत. कारण की पत्रकारांशी बोलताना मुख्यमंत्र्यांनी ही खरी शंभर टक्के माहिती दिली आहे. मुख्यमंत्री म्हणाले, बहिणींनो चिंता करू नका, हा दिवाळी बोनस शंभर टक्के तुमच्या खात्यात येणार आहे. पण त्यांनी एक इशारा देखील दिला आहे, हा दिवाळी बोनस सगळ्या बहिणींच्या खात्यात जमा होणार नाही. कारण की दिवाळी बोनससाठी लाडक्या बहिणींची एक वेगळीच यादी तयार केली होती, जी दिवाळी बोनसची यादी आहे ज्याच्यात सगळ्या बहिणींची नावे नाहीयेत. बऱ्याचशा लाडक्या बहिणींची नावे या यादीतून कट करण्यात आली. सरसकट सगळ्या बहिणींना हा बोनस मिळत नाहीये, ज्यामुळे ज्या ज्या बहिणींचं नाव या बोनसच्या यादीत गेलेलं आहे फक्त त्याच बहिणींना पाच हजार पाचशे रुपये जमा झाल्याचा मेसेज येणार. महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितलं आहे की पडताळणीमध्ये सव्वीस लाख लाडक्या बहिणींचा लाभ बंद करण्यात आला. सव्वीस लाख लाडक्या बहिणींचं खातं या दिवाळीच्या मुहूर्तावर त्या ठिकाणी बंद करण्यात आलं. पहा आदिती तटकरे काय म्हणाल्या, तुम्ही बातमी बघू शकता. लाडक्या बहिणींची दिवाळी शंभर टक्के दुपटी तिपटीने गोड होत आहे, कारण की ज्या बहिणी पात्र आहेत त्या बहिणीला आता दुप्पट बोनस मिळत आहे. एका तासाच्या आत पैशाचं वितरण होणार आहे. एकनाथ शिंदे साहेबांनी देखील घोषणा करून टाकलेली आहे. आजच्या आज सगळ्या जिल्ह्यामध्ये पाच हजार पाचशे रुपये जमा होण्याचा मेसेज शंभर टक्के मिळणार आहे. आता फक्त तुम्ही तुमचं नाव यादीत आहे की नाही चेक करून घ्या, कारण की अतिशय महत्वाची गोष्ट आहे. सव्वीस लाख लाडक्या बहिणींना अपात्र करून टाकलेलं आहे, त्यामुळे त्यांना तर पैसे मिळणार आहे, पण तुम्हाला पैसे मिळणार आहे की नाही, एका तासात तुम्हाला मेसेज येणार की नाही, बोनसच्या यादीत नाव आहे की नाही, हे कसं चेक करायचं तीस सेकंदात तुम्ही जाणून घ्या. त्यामुळे व्हिडिओ अजिबात सोडू नका, कारण की यादीत जर तुमचं नाव निघालं तर शंभर टक्के एका तासात तुम्हाला पाच हजार पाचशे रुपये जमा होणार आहे. नाहीतर मग काय होईल, तुमची योजना कायमस्वरूपी बंद होईल. त्यामुळे व्हिडिओ एक क्षणही स्किप न करता तुम्ही पाहत राहा. पहा, लाडक्या बहिणींची दिवाळी सगळ्यात मोठी साजरी होत आहे, कारण की सरकारनं जी आर काढला आणि दिवाळी बोनसचा जो पैसे आहे एका तासात जमा करायला सुरुवात केलेली आहे. पहा, स्पष्टपणे सरकारनं सांगितले आहे की दोन नियमानुसार पैशांचं वितरण सुरू झालं आहे. ज्या बहिणी या दोन नियमात बसतील, दोन अटींचं पालन करतील, त्याच बहिणीला हे पैसे मिळणार आहे. ज्या बहिणी या दोन नियमात बसणार नाही त्यांना अजिबात पैसे मिळणार नाही. पहा, सगळ्या बहिणीला हे पैसे मिळणार नाही, कारण की दिवाळीच्या मुहूर्तावर सव्वीस लाख बहिणी सरकारनं अपात्र करून टाकलेले आहेत. तुम्ही न्यूज पाहिले असेल, त्यामुळे सव्वीस लाख गेल्या, अडीच लाखातला सव्वीस गेला, दोन लाख दोन कोटी चोवीस लाख राहिलेले आहे. पण त्याही सगळ्यांना बोनसचे पैसे आता मिळत नाही. मग बोनसचे पैसे कोणाला मिळणार आहे, एका तासात कोणत्या कोणत्या बहिणीला मेसेज मिळणार आहे, मला दिवाळी बोनसची यादी कशा पद्धतीनं तयार झाली आहे सगळं सविस्तर तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की कोणत्या बहिणीला हा बोनस मिळणार आहे, कोणत्या बहिणीला मिळणार नाही. तुमचं नाव जर बोनसच्या यादीत तुम्हाला घालायचं असेल, बोनसच्या यादीत नंबर लावायचा असेल तर कोणते दोन नियम तुम्हाला पाळावे लागतील, लक्षपूर्वक तुम्ही हा व्हिडिओ पाहायचा आहे, कारण की वेळ फार कमी राहिला आहे. त्यामुळे अतिशय महत्त्वाच्या मुद्द्याला आपण सुरुवात करतो. पहा, लाडक्या बहिणींसाठी अखेर आज प्रतीक्षा संपलेली आहे, कारण की पैसे वितरण करण्याचा निर्णय स्वतः मुख्यमंत्री घेतल्यामुळे एका तासात सगळ्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे वितरण करा असे कडक आदेश बँकेला दिल्यामुळे आता मेसेज शंभर टक्के यायला सुरुवात झालेली आहे. पहा, आता तुम्हाला अजूनही मेसेज आला नसेल तर कदाचित तुमचं नाव बोनसच्या यादीत तरी नसेल किंवा तुम्ही त्या दोन नियमांचं पालन केलं नसेल, त्यामुळे लक्षपूर्वक हा व्हिडिओ तुम्ही पाहत राहा. पहा, सरकारने यासाठी दोन नियम लावलेले आहेत, कारण की इतक्या सगळ्या एकत्र बहिणीला पैसे देणं अशक्य आहे. त्यातल्या त्यात सव्वीस लाख बहिणी अपात्र केलेल्या आहेत. आता या अपात्र झालेल्या बहिणींचा मुद्दा काय आहे ना, अपात्र झालेल्या बहिणी यांचे आता इथून पुढे कोणतेच लाभ त्यांना मिळणार नाही, हे फिक्स झालं. मग उरलेल्या महिलांना सगळ्यांना बोनस नाहीये. बोनससाठी काही अटी ठेवण्यात आल्या आहे. त्या दोन अटी कोणत्या, ज्या जे दोन नियम कोणते की त्या दोन नियमानुसार पैसे त्या ठिकाणी मिळत आहेत. तर पहा, बोनसच्या यादीत नंबर लावण्यासाठी दोन नियम महत्त्वाचे आहेत. पहिला नियम, पहिला मुद्दा, आता सगळंच तुम्हाला व्यवस्थितपणे सांगतोय. पहा, पहिला मुद्दा, दुसरा मुद्दा लक्षपूर्वक ऐका. त्या मुद्द्यात जर तुम्ही बसले तर एका तासात तुमच्या मोबाईलची घंटी वाजणार आहे, तुम्हाला मेसेज पडल्याचा आवाज येणार आहे, जो आवाज तुमच्यासाठी अतिशय आनंदाचा ठरणार आहे. बा पण दोन कडक नियम आहेत, दोन अटी आहे. त्या अटीमुळे बऱ्याचशा बहिणींना मेसेज त्या ठिकाणी येणार नाही. कदाचित तुम्हाला हे खोटं वाटेल, कारण की तुम्ही त्या दोन नियमात बसले नसाल. तर पण अचानक काय झालं पहा, सप्टेंबरचा हप्ता मागच्या वेळेस जमा झाला. आता सरकारने पहिला नियम कसा लागू केलाय बोनससाठी, पहा, सप्टेंबरचा हप्ता जमा झाला. आता तुम्ही बघितलं असेल पहिल्या नियमात काय सांगितलं बघा, जून जुलै ऑगस्टचे जे आहेत, म्हणजे दोन हजार पंचवीसचा जून जुलै ऑगस्टचा जर हप्ता तुम्ही बघितला तर बऱ्याचशा महिलांच्या खात्यामध्ये त्याचे पैसेच आलेले नाही. जूनपासून नाही आले, जुलैचे नाही आले, ऑगस्टचे नाही आले. अचानक सप्टेंबरचा हप्ता बहिणींच्या खात्यात आलेला आहे. आता तुमची जर अशी केस असेल तर कमेंट करा, म्हणजे तुम्हाला मे जून म्हणजे मागचे दोन चार हप्ते राहिले आणि डायरेक्ट सप्टेंबरचा हप्ता आला तर मग सप्टेंबरचा हप्ता तुम्हाला ऑक्टोबरमध्ये मिळाला पंधराशे रुपये. मग आता तुम्हाला दिवाळीचा बोनस मिळणार की नाही हा प्रश्न तुमच्या मनात असेल. मग पहिला नियम काय सांगतो, दुसरा नियम काय सांगतो, ह्या दोन नियमात जर तुम्ही बसले तर तुम्हाला एका तासात तुम्हाला मेसेज पडल्याचा आवाज तुमच्या मोबाईलवर येणार आहे. तुम्ही मोबाईल हातात धरून हा व्हिडिओ फक्त लक्षपूर्वक पाहत राहा, अन्यथा मग काय होईल, दिवाळी तुमची त्या ठिकाणी एवढी गोड जाणार नाही. पहा, दिवाळी बोनस कसा मिळतोय, सरकारनं सांगितलंय ऑक्टोबरचा पंधराशे रुपयाचा हप्ता मिळतोय, नोव्हेंबरचा पंधराशे रुपये हप्ता, किती झाले पंधराशे अधिक पंधराशे तीन हजार. आणि दिवाळी भेट, खास दिवाळी भेट किंवा भाऊबीज ओवाळणी म्हणा, ही तीन हजार अधिक अडीच हजार असे किती होतात साडेपाच हजार रुपये. अशा प्रकारचा हा बोनस आहे. आता बोनस मिळवण्यासाठी निकष काय आहे, हे सगळ्या बहिणींना पैसे मिळत नाही हे फिक्स तुम्हाला आधीच सांगितलंय. यादी तयार झाली, यादी कशा पद्धतीने तयार झाली, दोन नियमानुसार तयार झाली. आता यादीत तुम्हाला नंबर लावता येणार नाही, पण दोन नियम जर तुम्ही नोंद पाहि दोन नियमात जर बसले तर शंभर टक्के तुम्हाला पैसे त्या ठिकाणी मिळणार. आता पहिला नियम तुम्हाला सांगत होतो, पहिला नियम काय होता की लाडकी बहीण योजनेचा जो फॉर्म आहे ते कधी भरले होते तुम्ही, साधारणपणे कुणी जूनमध्ये भरले होते, कुणी जुलै, कुणी ऑगस्टमध्ये भरले होते. आता लक्षात घ्या, ज्या लोकांनी पहा कधी होईना जून जुलै ऑगस्ट कधी होईना दोन हजार चोवीसमध्ये फॉर्म भरले असतील. आता हप्ते केव्हापासून सुरू झाले, दोन हजार जून दोन हजार चोवीस पासूनचे हप्ते त्या ठिकाणी झाले आहेत. आता जून दोन हजार चोवीस ते जून दोन हजार पंचवीस किती महिने झाले, बारा महिने, म्हणजे एक वर्ष झालं. आणि त्यानंतर जुलै ऑगस्ट सप्टेंबर हे झाले पंधरा, म्हणजे पंधरा हप्ते आतापर्यंत झालेले आहे. आता पहिली गोष्ट लक्षात घ्या, पहिला नियम असा सांगतो बोनस मिळायचा की ज्या बहिणींना पहिल्या हप्त्यापासून पंधराव्या हप्त्यापर्यंत सगळे हप्ते नियमित जमा झाले. नियमित म्हणजे पहा पंधरा हप्त्याचे जे पंधरा पंधरा गुणिले पंधरा केलं तर किती होतात बावीस हजार पाचशे रुपये जर तुम्हाला तुमच्या खात्यावर आतापर्यंत जमा झाले असतील तर शंभर टक्के तुम्हाला हा बोनस त्या ठिकाणी मिळणार आहे. हा झाला पहिला नियम. दुसरा नियम काय सांगतो, आता काही महिलांनी काय केलं होतं की बऱ्याचशा महिलांनी काय केलं होतं, जूनमध्ये फॉर्म नाही भरता आला, मग जुलैमध्ये भरला, काहींनी जुलैमध्ये नाही भरता आला त्यांनी ऑगस्टमध्ये भरला. तर लक्षात घ्या, ज्यांनी जून आणि जुलैमध्ये फॉर्म भरले फक्त त्यांनाच हा लाभ मिळणार आहे. तुम्हाला हे कसं, तर पहा ज्यांनी जून आणि जुलैमध्ये फॉर्म भरला होता त्यांना जूनपासूनचे सगळे हप्ते मिळालेले आहेत, पण ज्यांनी ऑगस्टमध्ये फॉर्म भरला होता त्यांचे ऑगस्टपासूनचे हप्ते मिळाले, त्यांना जून जुलैचे हप्ते मिळालेले नाहीत. म्हणजे सगळे पंधरा हप्ते तुमच्या खात्यावर आलेले आवश्यक आहे. आता बऱ्याचशा महिला अशा आहेत की ज्यांना आठ दहा हप्ते आले, त्यानंतर मध्येच बंद झालं, त्यानंतर डायरेक्ट पंधरावा आला, काहींचे बारा तेरा हप्ते आले, मधले दोन कॅन्सल झाले, डायरेक्ट सप्टेंबरचा आला. तर अशा प्रकारे ज्यांची डिस्कंटिन्युटी आहे तर त्यांना कुठल्याही प्रकारचा लाभ याच्यामध्ये मिळणार नाही. याचा अर्थ काय होतो की जर तुम्हाला मध्ये डिस्कंटिन्यू लाभ झाला होता, याचा अर्थ तुमचा अर्ज एकतर अपात्र झाला होता किंवा तुमचा हा अर्ज एकतर होल्डवर ठेवला गेला होता, तर त्यामुळे जर तुम्ही अशा पद्धतीनं जर असेल तर त्यामुळेच तुमचा जो लाभ आहे तो तो काही कारणास्तव बंद केला गेला होता आणि त्यामुळेच तुम्हाला हे पैसे त्या ठिकाणी मिळणार नाही. तर अशा प्रकारे हे पैशांचं वितरण आता होणार आहे. कोणत्याही क्षणी तुम्हाला आता मेसेज येऊन जाईल, तर त्यामुळे नक्की तुम्ही मोबाईलच्या त्याच्याकडे लक्ष ठेवा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांना शेअर करा, ज्यामुळे त्यांनाही बोनसची माहिती त्या ठिकाणी मिळणार आहे. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा.